ये ग, आत ये. हं. <laughs> ह्या रूममध्ये तू राहा. हं, thank you. अगं तुला ट्रेनिंगला जायचं म्हणाली होतीस ना? ट्रेनिंगला आजच जायचंय का? नाही ग, उद्याच जायचंय. बरं, ट्रेनिंग कुठे आहे तुझं? अं, दादरच्या जवळ आहे. बरं, कसं जाशील? कॅब बुक करून जाईल. ठीक आहे, मला स्वयंपाकघरात थोडं काम आहे, तू इथेच आराम कर. ठीक आहे? ठीक आहे, मी माझं काम संपवून इकडेच येते. हं, ओके, आराम कर.
तुझी फ्रेंड ट्रेनिंग करता गेली नाही?
नाही गेली.
ऑफिसला जाताना ड्रॉप करू का?
नाही नाही, मी ऑफिसला जाण्यासाठी रिक्षा बुक केली आहे.
तुझ्या फ्रेंडला आज काय ट्रेनिंग नाही आहे का?
तिला ट्रेनिंग तर उद्याच आहे, आज पूर्ण आराम करणार असं म्हणाली.
रेस्ट घेतीये का? ठीक आहे ठीक आहे, मी ऑफिसला जातो.
बर बर, चला.
हम्म, हम्म.
सुधा, सुधा, हं? काय झालं ग? माझी ऑफिसची वेळ झाली आहे, मी निघते. तुझ्यासाठी डबा, जेवण सगळं बनवून ठेवलंय. जेवण करून आराम कर, ठीक आहे? ठीक आहे, येऊन दार बंद करून घे. निघते. हं, बाय. तुझा, मी येते.